के अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत, समष्टी कार्य करतात, म्हणून आमच्यासारखे जीव आज जिवंत आहे.
परंतु इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता 7-8 वर्ष झाले, दारू हा प्रकार नाहीये.
ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हींचा संगम आहे.
तिथं मंदिर बनवलं, तिथं स्थापना केली. जिथं देव बसले तिथं खाली तळकरी माणूस साथ देतो.
हो dattaguru अब कृपा करो, शरण तेरी सुख पार करो. सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्तधाम सरकार की.
दिव्य सिद्धि प्रभु महाराजा, तेरी चरण पे ध्यान मेरा सजा. धन्य हुए दर्शन पाए, श्री dattaguru के गुण गाए.
धन्य हुए दर्शन पाए, dattaguru के गुण गाए.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्तधाम सरकार की.
इथे चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे की हा कायम स्मरणात ठेवावा असा आहे.
असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून. आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं.
माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का दत्तगुरुराया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी. आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं की काय, आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं. आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता 2-3 दिवस झाले स्पेट कॅन करून, ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले.
मी आजच बघितलेले, असं हृदय फार भरून येत आहे. तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय.
तर सगळ्या परिवारामधले जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच येते, फक्त दत्त सरकार धाममध्ये. बाकी ह्या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण कुठं नाही.
एकदम सुंदर, म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला.
आणि 25 वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे, त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं. तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबा गुरुमाऊलींचा फोटो आहे.
जे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत, समष्टी कार्य करतात म्हणून आमच्यासारखे जीव आज जिवंत आहे.
परंतु इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता 7-8 वर्ष झाले दारू हा प्रकार नाहीये.
ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हींचा संगम आहे.
जिथं मंदिर बनवलं तिथं स्थापना केली, जिथं देव बसले तिथं खाली तळघरी माणूस साथ देतो.
हो dattaguru अब कृपा करो, शरण तेरी सुख पार करो. सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्तधाम सरकार की। कष्ट निवारक श्री दत्त नाम की ये आरती दत्तधाम सरकार की। दिव्य सिद्धि प्रभु महाराजा, तेरे चरण पे ध्यान मेरा सजा। धन्य हुए दर्शन पाए, श्री dattaguru के गुण गाए।
धन्य हुए दर्शन पाए, dattaguru के गुण गाए।
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्तधाम सरकार।
माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का dattaguru राया gadge maharaj माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी. आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं की काय, आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं. आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता 2-3 दिवस झाले स्पेट कॅन करून, ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले.
मी आजच बघितलेले, असं हृदय फार भरून येत आहे. तुमच्यासाठी तुम्ही किती लोकांची सेवा करताय.
तर सगळ्या परिवारामध्ये जे संकट आहे ना ते खेचून घेऊन येण्याची ताकद फक्त एकच आहे, ते फक्त दत्त सरकार धाममध्ये. बाकी ह्या संकल्पाची ताकद अख्ख्या जगामध्ये पण कुठं नाहीये.
एकदम सुंदर, म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला.
आणि 25 वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे. त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं. तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबा गुरुमाऊलींचा फोटो आहे.
जे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत, समष्टी कार्य करतात म्हणून आमच्यासारखे जीव आज जिवंत आहे.
परंतु इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता 7-8 वर्ष झाले दारू हा प्रकार नाहीये.
ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हींचा संगम आहे.
जिथं मंदिर बनवलं तिथं स्थापना केली, जिथं देव बसले तिथं खाली तळघरी माणूस साथ देतो.
हो dattaguru अब कृपा करो, शरण तेरी सुख पार करो. सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्तधाम सरकार की.
दिव्य सिद्धि प्रभु महाराजा, तेरी चरण पे ध्यान मेरा सजा. धन्य हुए दर्शन पाए, श्री dattaguru के गुण गाए.
धन्य हुए दर्शन पाए, dattaguru के गुण गाए.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्तधाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्तधाम सरकार की.
इथे चाललेला उपक्रम इतका विस्मरणीय आहे की हा कायम स्मरणात ठेवावा असा आहे.
असं वाटत पण नाही का तो पीत होता म्हणून. आणि माझ्या आईवडिलांना एक जीवनदानच मिळालं.
माझ्या आईच्या हृदयामध्ये एक गाठ होती आणि त्या आईच्या संदर्भात मी तुमच्याकडे मागणी केली होती का dattaguru राया गडगे महाराज माझ्या त्या आईची गाठ ही संपून जावी. आणि खरंच एक दैवी चमत्कार म्हणावं की काय, आतापर्यंत डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की हे असं कधी आम्ही अजून पाहिलंच नव्हतं. आता आम्ही ते स्पेट कॅन केलं तर ते आता 2-3 दिवस झाले स्पेट कॅन करून, आणि ते स्पेट कॅन मध्ये डायरेक्ट सगळे रिपोर्ट डायरेक्ट नॉर्मल आले.
पूज्य श्री gadge maharaj की, परम पूज्य श्री gadge maharaj की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता.
सर्वांना जय हरी. मोबाईल बंद करून सांगितलं सगळ्यांना. नवं आहे ना, जुनं काढून घेतलं का? सर्वांनी मोबाईल बंद करायचे आहे. एक वेळ.